नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर पुन्हा एकदा तुमचं Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम स्वागत करतोय. पहा मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी दोन हजार पंचवीस नुकतीच त्याची तारीख जाहीर झालेली आहे आणि नुकतंच पंधरा तारखेपासून त्याचं form submission, application form startup झालेले आहेत, ज्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांना आता या हा जो आहे तो परीक्षा फॉर्म भरता येणार आहे. आपल्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असणारी ही, त्यातली त्या शिक्षक भरती प्रक्रियेतील अत्यंत महत्त्वाची असणारी ही टी ई टी याला आताच अनन्यसाधारण महत्त्व असं प्राप्त झालेलं आहे. कारण आपल्याला माहिती आहे सर्वोच्च न्यायालयाने नुकतंच जो काही निकाल दिलेला आहे त्या दृष्टिकोनातून आता सर्वांसाठीच ही टी ई टी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरलेली आहे. आपल्याला माहिती आहे की जे काही शिक्षक वर्ग सध्या सेवेत मध्ये आहेत, ज्यांची पाच वर्षापेक्षा जास्त सर्व्हिस राहिलेली आहे, सेवा राहिलेली आहे, त्यांच्यासाठी आता टी ई टी अनिवार्य करण्यात आलेली आहे. ज्यामध्ये जे शिक्षक वर्ग जे T E T pass out असतील त्यांच्यासाठी काही अडचण नाही किंवा त्यांना आता काही त्या पुन्हा देण्याची आवश्यकता नाही. परंतु जे काही सेवेमध्ये आहेत परंतु आजतागायत ते टी ई टी पास नाही आहेत त्यांच्यासाठी नक्कीच हा जो काही आता होणारी जी टी ई टी आहे ती खूपच महत्त्वाची आहे. कारण सर्वोच्च न्यायालयाच्या निकाला थ्रू यांना येणाऱ्या दोन वर्षामध्ये पात्रता धारण करणं गरजेचं आहे. त्यामुळे आता जी काही टी ई टी येते ती सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे यातले संपूर्ण बारकावे आपल्याला जाणून घ्यायचे आहेत की नेमकं ही परीक्षा कशा स्वरूपाची होते, यामध्ये असणारे जे काही पेपर्स आहेत, पेपर एक आणि पेपर दोन, त्याचं स्वरूप कशा पद्धतीचं असतं आणि कोणाला कोणती टी ई टी देणं अपेक्षित असतं, या संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर सादर करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि व्हिडिओ स्टार्ट टू एंड बघायचा आहे. नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून शिक्षक भरती प्रक्रियेतील असणाऱ्या शिक्षकांसाठी नक्कीच हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही, शेअर करायला विसरायचं नाही. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, आता जी काही ही टी ई टीची परीक्षा नुकतीच होणार आहे, साधारणतः आपल्याकडे हातामध्ये दोन महिन्याचा अवधी आहे आणि या दोन महिन्याच्या अवधीमध्ये परिपूर्ण अशा तयारीसाठी Infinity Spardha Pariksha Academy तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टी ई टी दोन हजार पंचवीस गुरुवर्य one point zero batch, recorded स्वरूपाची असणारी बॅच, ज्यामध्ये दोन प्रकारचे पेपर, पेपर एक आणि पेपर दोन, त्याची परिपूर्ण अशी तयारी, जेवढा काही अभ्यासक्रम असेल त्याचा परिपूर्ण तयारी करून घेतली जाईल दोन्ही पेपरची. विशेष म्हणजे टी ई टी पात्र असणाऱ्या शिक्षकांकडून तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल, ज्याचा फायदा तुम्हाला या टी ई टीचा फॉर्मॅट समजून घ्यायला आणि T E T pass out होण्यासाठी होईल. दररोज सोबत पी पी टी नोट्स मिळतील, ऑफलाईन पद्धतीने मार्गदर्शन मार्गदर्शन केलं जाईल आणि संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित टेस्ट सिरीज घेतल्या जातील.
माफक दरामध्ये असणारी ज्या कोणा विद्यार्थ्यांनाही किंवा शिक्षक वर्गांनाही बॅच जॉईन करायची आहे, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करायचा आहे किंवा प्रत्यक्ष अकॅडमीला भेट देऊन संपूर्ण माहितीची पूर्तता करा. नक्कीच तुमचं शिक्षक बनण्याचं स्वप्न किंवा जर सेवेमध्ये असाल तर ती सेवा अबाधित राहण्यासाठी होणारी जी टीईटी आहे ती पात्र होण्यासाठी नक्कीच ही बॅच तुम्हाला मदतगार ठरेल, हेल्पफुल ठरेल. विद्यार्थी मित्रांनो, आपण जे काही आता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचं जे काही notification आलं ज्यामध्ये नमूद केलेलं आहे की टीईटी दोन हजार पंचवीसचं आयोजन कधी केलं जाणार आहे, साधारणतः नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मधल्या तेवीस तारखेला या परीक्षेचं आयोजन केलं जाणार आहे. हे तर आपल्याला माहिती आहे कोणत्या स्वरूपात या परीक्षेचं वितरण केलं जाईल, कशा पद्धतीने आयोजन केलं जाईल. यामध्ये आपण बघितलं पहिली ते पाचवी इयत्तेला शिकवणारे जेवढे काही शिक्षक आहेत त्यांच्यासाठी पेपर एक असणारे आणि सहावी ते आठवी या इयत्तेसाठी शिकवणाऱ्या शिक्षकांसाठी पेपर दोन असणारे. अशा पद्धतीने पेपर एक आणि पेपर दोन आपल्याला या पद्धतीने त्या टीईटीचं आयोजन केलं घेतलं गेलं. यामध्ये पेपर एक चा कालावधी आणि पेपर दोन चा कालावधी आपल्याला इथं नमूद केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, सांगायचं तात्पर्य असं की यामध्ये जर आपण त्याचं स्वरूप जर बघितलं त्याचं स्वरूप जर बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की एक्झॅक्ट ती एक्झाम कशा पद्धतीने कंडक्ट केली जाते. यामध्ये जी असणारी पेपर एक आहे, माहिती अत्यंत महत्वाची आहे कारण पुढे तुम्हाला यावरती पेपर देण्यासाठी संपूर्ण उपयोग होणार आहे आणि कशा पद्धतीने आपण कुठला पेपरला पेपर भरण्यासाठी पात्र आहोत, कुठला पेपर आपण भरू शकतो या गोष्टी इथं समजून जातील. यामध्ये असणारा जो काही पेपर एक आहे, बरोबर, या पेपर एक मध्ये जी काही ॲपियर विद्यार्थी आहेत, ॲपियर विद्यार्थी कोणते की जे डी डीएड किंवा सध्या आपण त्याला डीटीएड म्हणतो, आपण कॉमनली म्हणूया डीएड जे विद्यार्थी धारक आहेत, जे बारावी पास आउट आहेत आणि बारावी पास आउट नंतर डीएड अध्यापक अध्यापिका कोर्स करत आहेत, ॲपियर असू द्यात किंवा डीएड धारक असू द्यात, की जे विद्यार्थी एक ते जे शिक्षक बनून पुढे एक ते पाच इयत्तेसाठी शिकवणार आहेत अशा शिक्षकांसाठी कंपल्सरी पेपर एक देणं गरजेचं आहे. ज्यामध्ये आवश्यकता विषयामध्ये आपल्याला माहिती आहे गणित असेल, बरोबर, ज्यामध्ये तीस मार्काचा गणित, त्यानंतर मराठी असेल, त्यानंतर मानसशास्त्र असेल, इंग्रजी असेल आणि पाचवा विषय असेल परिसर अभ्यास. हे कंपल्सरी विषय असणारे ज्याच्या थ्रू म्हणजे प्रत्येकी तीस मार्क दीडशे मार्काची असणारा पेपर वन असेल. आणि पेपर टू च्या बाबतीत जर विचार करायला गेलं तर जे बीएड धारक अपियर बीएड असतील की किंवा एक ते आता पेपर दोन जो असणार आहे तो पेपर दोन सहावी ते नववी इयत्तेला जो शिकवणारा वर्ग आहे, कारण नववी पर्यंतच आपल्याला माहिती आहे टीईटी कंपल्सरी, तिथून नंतर एम एडचा आणि यांच्यासाठी अजूनही तरी कंपल्सरी आपल्याला केलं आहे. म्हणजे नऊ सहा ते नऊ इयत्तेपर्यंत शिकवणाऱ्या शिक्षक वर्ग जो आहे, जो पुढे जाऊन त्या इयत्तेला शिकवेल अशांसाठी पेपर दोन खूप महत्त्वपूर्ण आहे, ज्यामध्ये तुम्हाला गणित बुद्धिमत्ता तर असणारच आहे, मराठी तर असणारच आहे पेपर दोन साठी, हा मानसशास्त्र असणारे, इंग्रजी. आता इथं परिसर अभ्यास जो विषय आहे ज्यामध्ये गणित, विज्ञान आणि त्याला ऑप्शन असणारे समाजशास्त्र, समाजशास्त्र. आता या वर्गासाठी आता इथं पेपर एक साठी मी म्हटलं होतं ॲपियर डीएड विद्यार्थी, काही जे शिक्षक वर्ग आहेत जे बी ए कंप्लीट आहेत आणि डीएड आहेत आणि पुढे जाऊन ते वरच्या वर्गासाठी पात्र होणार आहेत, बीएड करणार असतील किंवा वरच्या सहावी पर्यंत शिकवणारे असतील त्यांना सुद्धा पेपर, म्हणजे ग्रॅज्युएट असणारा शिक्षक सुद्धा हा पेपर दोन देऊ शकतो, हे महत्वपूर्ण आहे. आता या गणित आणि विज्ञान जे जे बीएससी असतील किंवा गणित त्यांचा स्पेशल असेल, विज्ञान असेल, ते कंपल्सरी त्या गणित विज्ञानच्या वेगळ्या जागा असतात. आणि समाजशास्त्र की ज्यामध्ये इतिहास असेल, भूगोल असेल, विज्ञान असेल, इन जनरल सगळे घटक त्याच्यामध्ये समाविष्ट, म्हणजे यामध्ये ऑप्शन असणार आहे. जिथं हा कंपल्सरी पेपर एक साठी होता, पेपर दोन साठी तिथं ऑप्शनल असणार आहे, जेणेकरून दो तो विद्यार्थी एकतर गणित विज्ञान मधून पेपर दोन देऊ शकतो किंवा समाजशास्त्र या विषयामधून पेपर दोन देऊ शकतो. म्हणजे पेपर एक सांगितलं मी ॲपियर डीएड विद्यार्थी आहेत, डीएड विद्यार्थी आहेत, बारावी पास आउट होऊन डीएड जे केलेले आहेत, जे एक ते पाच इयत्तेला शिकवतील अशांसाठी पेपर एक कंपल्सरी देणं गरजेचं आहे. आणि आता काही विद्यार्थी असतात जे पूर्वी डीएड करून परत बीएड केलेलं असतात, आता यांच्यासाठी फायदा असा की ते पेपर एक पण देऊ शकतात, दोन पण देऊ शकतात, ते एक ते पाच वर्गासाठी सुद्धा पात्र ठरतात आणि पुढे जाऊन सहा ते नऊ इयत्तेसाठी सुद्धा पात्र ठरतात. म्हणजे जे दोन्ही पेपर देणारे आहेत आणि ज्याचं qualification D Ed plus B Ed असेल यांना देखील फायदा काय होतो की ते संपूर्ण साधारणतः एक ते नऊ इयत्तेपर्यंत ते पात्र होतात. त्यामुळे फायदा काय आहे, तुमचं जेवढं क्वालिफिकेशन हायर होईल बेस पासून हायर पर्यंत तेवढ्या सगळ्या इयत्तेसाठी तुम्ही पात्र होता. त्यामुळे सांगायचं तात्पर्य काय की पेपर एक आणि पेपर दोन या माध्यमातून टीईटीचं आयोजन केलं जातं. आपलं क्वालिफिकेशन काय आहे यावरती आपण कोणता फॉर्म भरणं गरजेचं आहे. आता बरेच शिक्षक वर्ग असतील ते एक ते पाच ला जे सेवेमध्ये असतील, एक ते पाच किंवा प्राथमिक लेवलला शिकवत असतील तर शंभर टक्के त्यांनी टीईटी एक पास होणं गरजेचं आहे. उच्च माध्यमिक असेल किंवा उच्च प्राथमिक असेल या इयत्तेला शिकवत असेल तर पेपर दोन नक्कीच देणं गरजेचं आहे. शंभर टक्के या पेपर थ्रू त्यांना जी पात्रता धारण धारण करणं गरजेचं आहे ती धारण होईल आणि तुमची सेवा अबाधित राहील. हे झालं सेवेत असणाऱ्या शिक्षकांसाठी. आणि जे जे विद्यार्थी आहेत पुढे जाऊन टेट देणार आहे, शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट होणार आहेत, कारण टेट द्यायची जे देणार आहे त्यांच्यासाठी पहिली पायरी म्हणून टीईटी कंपल्सरी आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच जी काही पंधरा तारखेपासून टीईटीचा फॉर्म सबमिशनची सुरुवात झालेली आहे, जे जे कोणी याशी निगडीत, या क्वालिफिकेशनशी निगडीत असणारे विद्यार्थी वर्ग असतील, शिक्षक वर्ग असतील, तात्काळ त्यांनी संपूर्ण कागदपत्रांची पूर्तता करणे, पटकन ऍप्लिकेशन फॉर्म भरणे आणि Infinity Spardha Pariksha Academy जी काही बॅच लॉन्च केलेली आहे अगदी माफक दरामध्ये, त्या बॅच थ्रू तुमचं शिक्ष जी काही पात्रता धारण करण्याचं स्वप्न असेल आणि तुमची सेवा अबाधित करणं असेल किंवा पुढे जाऊन टेट एक्झाम देऊन शिक्षक पदावरती जाणं हे कमपात्र असेल तर तुमच्यासाठी ही बॅच नक्कीच इम्पॉर्टंट ठरेल. पहा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच महत्त्वपूर्ण असा ठरणार आहे. पुढे जाऊन ही एक्झाम तुम्हाला द्यायची आहे, परिपूर्ण तयारी करायची आहे. हा चॅनल तुमच्यासाठी पुढे जाऊन खूप उपयोगाचा ठरणार आहे. त्यामुळे चॅनलला नवीन असताना तर चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून जेवढ्या काही पुढच्या अपडेट असतील, महत्त्वाची इन्फॉर्मेशन असेल किंवा इव्हन त्या टीईटीच्या रिलेटेड जेवढे काही सेशन्स असतील जे लाईव्ह आपण या चॅनलवरती पब्लिश करणार आहोत, ज्याचा लाभ या विद्यार्थी वर्गांना, शिक्षक वर्गांना होणार आहे. त्यामुळे सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, थांबतोय, पुन्हा भेटू महत्त्वपूर्ण अशाच अपडेट घेऊन. तुर्तास मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. Good bye and take care.